सोलापूर महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीतील प्रमुख नेतेमंडळींची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत सखोल चर्चा होऊन जागावाटपाबाबत एकमताने निर्णय घेण्यात आला असून सोलापूर महाविकास आघाडीची अधिकृत घोषणा करण्यात आली. ठरलेल्या जागावाटपानुसार काँग्रेस पंचेचाळीस जागा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तीस जागा, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार वीस जागा, कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी सात जागा. महाविकास आघाडी ही सोलापूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी, लोकहिताच्या प्रश्नांसाठी आणि सत्ताधाऱ्यांच्या अपयशी कारभाराविरोधात एकसंघपणे लढणार असल्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. सोलापूर महापालिकेवर महाविकास आघाडीचा झेंडा फडकविल्याशिवाय राहणार नाही, असा ठाम विश्वास नेतेमंडळींनी व्यक्त केला. दरम्यान, चार जानेवारीपासून महाविकास आघाडीच्या प्रचाराचा अधिकृत शुभारंभ होणार असून शहरातील प्रत्येक प्रभागात जोरदार प्रचार, जनसंवाद आणि लोकांच्या प्रश्नांवर आधारित निवडणूक लढवली जाणार आहे. यावेळी माजी आमदार नरसिया आडम, माजी आमदार प्रकाश यलगुलवार, काँग्रेसचे अध्यक्ष चेतन भाऊ नरोटे, नगरसेवक अशोक निंबर्गी, राष्ट्रवादीचे अध्यक्ष महेश गादेकर, माजी अध्यक्ष भारत जाधव, शिवसेनेचे नेते अस्मिता गायकवाड, जिल्हाध्यक्ष अज्ज दासरी, संतोष पाटील, कॉम्रेड मेजर युसुफ शेख आदी उपस्थित होते.
त्याबाबत महाविकास आघाडीच्या वतीनं तुमची दिलगिरी व्यक्त करतो, कारण इतके वेळ पत्रकारांना थांबवणं आणि दुसरीकडे या निवडणुकीच्या धावपळीमध्ये दुसरीकडे जाऊन त्यांचंही म्हणणं ऐकणं तुमचं कर्तव्य आहे. त्याबद्दल आम्हाला क्षमा करावी असं सुरुवातीला विनंती आहे. गेल्या अनेक दिवसापासून आम्ही प्रयत्न करत आहे सोलापुरामध्ये महाविकास आघाडी व्हावी. भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे जे सहयोगी पक्ष आहेत यांचा पराभव या सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये करण्याकरता आम्ही कंबर कसलेली आहे. सोलापूर शहर हे मार्शलाचं शहर आहे. सोलापूर शहर हे कामगाराचं शहर आहे. या शहराची दुर्दशा झालेली आहे. पाण्यासंबंधी, वाहतुकीसंबंधी, रस्त्यासंबंधी, ड्रेनेज संबंधी, बगीच्यासंबंधी सगळ्या गोष्टीचा स्मार्ट सिटी जाहीर करूनही शहर खड्ड्यात त्यांनी घातलेला आहे. प्रचंड मुद्दे आम्ही विधानसभे आपल्या प्रचाराच्या दरम्यान आम्ही जाहीर करू. आता जो निर्णय झालेला आहे एकशे दोन जागेसंबंधी, आमच्या काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते चेतन नरोटे आणि अजय दासरी या दोघांनी आकडे जाहीर करावं आणि त्याला महेश गादेकर दुजोरा देतील. त्यावर आपले काही प्रश्न असेल तर विचारा, आम्ही त्यावर तुम्हाला समाधान करू.
सर्वांना, पत्रकार बांधवांना जय महाराष्ट्र. सोलापूरला एक ऐतिहासिक असा निर्णय काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार पक्ष, सी पी एम आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही एकत्रित येऊन सोलापूरची ही महानगरपालिका भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये सर्वजण एकत्र येऊन एक मिनिमम कॉमन प्रोग्राम घेऊन आम्ही आठ वर्षामध्ये झालेल्या सोलापूरच्या दुर्दशेवर आणि सोलापूरच्या विकासासाठी आम्ही सगळेजण एकत्र आलोय. प्रत्येक जण याच्यामध्ये त्याग केलेला आहे, सर्वच पक्षांनी त्याग केलेला आहे. आम्ही सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये चार पावलं मागे येऊन फक्त आणि केवळ फक्त भारतीय जनता पार्टीला हरवण्यासाठी ही आघाडी आम्ही करायचं ठरवलंय. आणि या आघाडीमध्ये चारही पक्ष मिळून
निंबर्गी.
एकशे दोन जागा आम्ही सर्व मिळून लढवतोय. महाराष्ट्र नवनिर्माण सेना सुद्धा आमच्या सोबत आहे,
मध्ये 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 येऊ नका.
त्यांना सुद्धा आम्ही या आघाडीमध्ये घेऊन ही आघाडी लढवण्याचा एकमतानं निर्धार आम्ही व्यक्त करतोय. आणि या जागा आहेत काँग्रेस पक्ष पंचेचाळीस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष तीस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद शरदचंद्र पवार वीस, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष सात. अशा पद्धतीनं एकशे दोन जागांचा हा आमचा फॉर्म्युला. येत्या या निवडणुकीमध्ये निश्चितपणे आम्ही सर्वजण एकजुटीनं भारतीय जनता पार्टीचा पराभव करणार आणि सोलापूरला एक नवी दिशा, एक नवीन तंत्र घेऊन आम्ही सोलापूरच्या विकासासाठी आम्ही सर्वजण सज्ज आहोत. यासाठी मला माझ्या पक्षाच्या वतीनं आदरणीय पक्षप्रमुख श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं मी या सर्व मित्र पक्षांचं मी आभार मानतो आणि आम्ही सर्वजण मिळून निश्चितपणे सर्व पक्षाच्या नेत्यांना एकत्र करून, कार्यकर्त्यांना एकत्र करून आम्ही ही निवडणूक जिंकणार आहोत. त्यासाठी पत्रकार बांधवांनी आम्हाला सहकार्य करावं अशा पद्धतीचं मी तुम्हाला आवाहन करतो.
बोला.
सोलापूर शहरामध्ये आज आम्ही सर्वजण प्रथमतः उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जी शिवसेना आहे ते, इकडे आमचे पवार साहेबांची सेनेचे प्रमुख आमचे गादेकर साहेब, आमचे नेते कम्युनिस्ट पक्षाचे माजी आमदार आनंद मास्तर साहेब, गेले पंधरा दिवस झालं आम्ही सोलापूर शहरामध्ये या ठिकाणी एकत्र येऊन लढण्याचा प्रयत्न करत होतो, पण त्याला आज यश आलेलं आहे. सर्वजण दोन पाऊल मागं सरकून आज आम्ही हे सोलापूर शहरामध्ये सर्व पक्ष एकत्र येतो आहे. चार तारखेला आमचे नेते सुशीलकुमार शिंदे साहेब व खासदार प्रणिती शिंदेजी,
खासदार धैर्यशील
आमचे खासदार धैर्यशील भैया, खासदार मोहिते पाटील साहेब व आमचे कम्युनिस्टचे नेते आडम मास्तर साहेब, चार तारखेला यांच्या हातून आम्ही नारळ ह्या सोलापूर शिवसेनेचे
शिवसेनेचं
खासदार ओमराजे
खासदार
उपनेते आणि खासदार ओमराजे खैरे
ओमराजे
ओमराजे निंबाळकर आणि खैरे साहेब हे सर्व नेते मंडळी येतील आणि चार तारखेला आम्ही सर्व पक्ष मिळून ह्या सोलापूर शहरामध्ये समोर येऊयात.
साहेब आणि खैरे साहेब.
भारतीय जनता पार्टी
प्रेस चालू आहे.
गेल्या पाच वर्षाखाली आणि हे तीन वर्ष आठ वर्षाखाली दोन हजार सतराला इलेक्शन झाले होते, आता दोन हजार सव्वीस येते, जे नऊ वर्ष या सोलापूर शहरा आणि राज्याला महानगरपालिकेमधून वंचित ठेवलं होतं.
सव्वीसला
भ्रष्ट कारभार, सोलापूर शहराला दररोज पाणी देतो, सोलापूर शहरामध्ये स्मार्ट सिटीच्या नावाखाली भ्रष्टाचार, सोलापूर शहरामध्ये ओव्हरब्रिज, सोलापूर शहर स्वच्छ व सुंदर असे अनेक स्वप्न दाखवलेल्या काही न करता म्हणजे लोकांचे स्वप्न दाखवून स्वप्न भंग करण्याचा भारतीय जनता पार्टीने काम केलेलं आहे. त्यामुळे आता आम्ही सर्वजण एकत्र येऊन एक पारदर्शक कारभार या सोलापूर शहराला देण्याचा या ठिकाणी आम्ही प्रयत्न करू. आम्ही सर्वजण आज एकत्र आलोय आणि ताकदीने आम्ही सर्व या ठिकाणी लढणार आहे.
अ, भाऊ, मनसे जे आहेत ते देखील तुमच्यासोबत आहे, मात्र त्यांचा उल्लेख नाही आहे. तर कशा पद्धतीने मनसेला तुम्ही सामावून घेत?
महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही सर्वजण एकत्र बसून आघाडी आज आम्ही इथं घोषित करीत आहोत.
भारतीय जनता पक्षाच्या विरोधात लढताना एक जातीय आणि धर्माधर्मात भांडणं लावण्याचं काम चालू असताना सर्व धर्माला घेऊन सेक्युलर मतं विभागून जाऊ नयेत, त्याचबरोबर भाजप विरोधी सर्व मतं एकत्रित करून त्यांच्याशी मोठा लढा देण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. मास्तर आडम मास्तर साहेबांच्या नेतृत्वाखाली चेतन भाऊ नरोटे असतील, अस्मिताताई असतील, दासरे असतील, भारत जाधव असतील, मेजर असतील, सर्व आम्ही एकत्र येऊन चर्चा केली आणि आज या आघाडीची घोषणा करत आहोत. कुणाला किती जागा मिळाल्या हे महत्त्वाचं ठेवलंच नव्हतं आम्ही. आम्ही असं ठरवलं होतं की जे निवडून येतात आणि वाद होणार नाही अशा अनुषंगाने आम्ही सगळ्यांनी आत्ताच दासरे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सगळेजण दोन दोन पावलं मागं येऊन कुठलाही हटवाद न करता हे आम्ही आघाडी केलेली आहे आणि हे आघाडीला निश्चितपणे चांगलं यश मिळेल.